नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण माझ्या घरामध्ये जे काही आज मी तयार करणार आहे किंवा आज जे काही मी स्वयंपाक संपूर्ण करणार आहे तोच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अतिशय सुंदर पदार्थ आहेत आणि झटपट बनवून तयार होतात, तर जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तर पटकन त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूयात.
तर आज आपण संपूर्ण स्वयंपाक बघतोय. तर आज मी करते वांग्याची भाजी. तर इथे वांगे चिरून त्याची मध्यम आकाराच्या फोडी अशा पाण्यामध्ये घालून ठेवलेल्या आहेत. घेतलेले वांगे थोड्या वेळ बाजूला ठेवून आता आपण वरण भाताचं कुकर लावून घेऊयात. तर इथे एक छोटी वाटी भरून मी तुरीची डाळ घेते. ही कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. मस्त. आता एक वाटी इंद्रायणी तांदूळ मी कुकरच्या डब्यामध्ये घालून घेते. आता तुरीची डाळ आणि तांदूळ दोन्हीसुद्धा कुकरच्या डब्यामध्ये घालून झाले की स्वच्छ आपल्याला 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघू शकाल इथे तुम्ही डाळ आणि तांदूळ व्यवस्थित स्वच्छ 2 ते 3 वेळेस पाण्याने मी खळखळून धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पुरेसं पाणी घालायचं आहे, डाळीमध्ये सुद्धा आणि तांदूळामध्ये पण. एक बोट आपलं किंवा एक पेर बुडेल इतपत दोन्हीमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर तसंच पाणी आपल्याला तांदूळामध्ये सुद्धा एक पेर बुडेपर्यंत घालून घ्यायचं आहे. आता एक कुकर घेतलेला आहे, कुकरच्या बेसला येणारी जाळी देखील घालून घेतलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला अर्धा ते 1 इंचपर्यंत पाणी घालून घ्यायचं आहे कुकरमध्ये आणि जो डाळीचा डबा आहे तो आपल्याला खालती ठेवायचा आहे आणि जो आपला तांदूळाचा डबा आहे तो वरती ठेवायचा, जेणेकरून डाळ छान शिजली देखील जाते. तर आता आपण व्यवस्थित डाळ तांदूळाचा डबा ठेवून घेतलेले आहेत. कुकरचं झाकण लावूयात आपण आणि मीडियम आचेवरती कुकरच्या आपल्याला साधारण 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपलं कुकर होतंय तोपर्यंत भाजीसाठी एक कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा साधारण तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊन देऊयात आपण. तेल छान गरम झालं की आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे तरच त्याची खमंग फोडणी बसते. आता मोहरी छान तडतडली की आता यामध्ये घालायचे आहेत पाव चमचा जिरे. त्याच्यानंतर यामध्येच घालायचं आहे पाव चमचा साधारण हिंग आणि गॅस आपल्याला मंद आचेवर करून घ्यायचा आहे. आणि जे आपण स्वच्छ पाण्यामध्ये चिरून वांगी ठेवलेली आहेत तर ही संपूर्ण वांगी आपल्याला या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहेत. मस्त.
मिक्स करून घेऊयात हे व्यवस्थित. आणि हे मिक्स करून झालं की यावरती झाकण ठेवून आपल्याला एक ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 5 मिनिटं झालेली आहेत, झाकून ठेवलेलं आहे. मस्त दणकून ह्याला वाफ आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त मिक्स करून घेऊयात परत एकदा. हे मिक्स करून झालं की आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत बेसिक मसाले. तर यामध्ये घालते मी पाव चमचा हळद, त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, त्यानंतर एक मोठा चमचा यामध्ये आपल्याला घालायचा आहे गोडा मसाला, त्यानंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ घालून झालं की हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त मिक्स करून झालं की आता यामध्ये जेवढं लागेल तेवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत रस हवा आहे किंवा रस्सा हवा आहे त्या हिशोबाने. नंतर यामध्ये चवीनुसार गूळ घालायचा आहे. गूळ घालणं अगदीच ऑप्शनल आहे. तर मिक्स करून घेऊयात हे संपूर्ण. आता हे मिक्स करून झालं की यामध्ये घालायचं आहे साधारण 2 ते 3 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, म्हणजे त्यांनी भाजीला एक संदपणा येण्यास मदत होते. मिक्स करून घेऊयात मस्त. आणि आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि व्यवस्थित भाजी शिजवून घ्यायची आहे साधारण 5 ते 7 मिनिटं. इकडे आपली भाजी शिजून होतीये तोपर्यंत आपण कैरीचं इन्स्टंट लोणचं करून घेऊयात. तर इथे एक कैरी घेतलेली आहे, ही कैरी आंबट आहे, ही तोतापुरी कैरी नाहीये, हीच वापरायची आहे. त्यांनी म्हणजे चव खूप सुंदर येते लोणच्याला. तर ही कैरी अशी आपल्याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायची आहे किंवा चिरून घ्यायची आहे. बघू शकाल इथे तुम्ही बारीक बारीक छोट्या छोट्या फोडी करायच्या आहेत या कैरीच्या आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने मस्त बघू शकाल इथे तुम्ही किती बारीक बारीक फोडी याच्या मी केलेल्या आहेत. तर आता इथे संपूर्ण कैरी मी चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये जो आपला विकतचा लोणच्याचा कैरी लोणच्याचा मसाला येतो तो 2 चमचे साधारण मोठे ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. मस्त त्यांनी अतिशय सुंदर चव येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की चवीनुसार यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. मस्त मिक्स करून घेऊयात व्यवस्थित हे सर्व. आता हे सर्व मिक्स करून झालं की आता ह्याच्यावरती आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे. तर कढईमध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची तरच खमंग फोडणी बसते. मोहरी छान तडतडली की आता यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरे घालायचे आहेत. गॅस संपूर्णपणे बंद करायचा आणि ही आपल्याला चुरचुरीत फोडणी आपल्याला या लोणच्यावरती घालून घ्यायची आहे.
थोड्या वेळाने या मस्त कैरीला गुळाला छान पाणी सुटतं आणि ह्याची टेस्ट अतिशय सुंदर लागते या लोणच्याची. मस्त. तर इथे आपलं कैरीचं इन्स्टंट लोणचं बनवून तयार आहे. इकडे आपल्या भाजीला सुद्धा अतिशय सुंदर अशी खळखळून उकळी आलेली आहे आणि वांगेसुद्धा छान व्यवस्थित अशी शिजलेली देखील आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतीये भाजी आपली. तर इथे ही आपली वांग्याची भाजीसुद्धा इथे बनवून तयार आहे. तर आता गॅस बंद करूयात. कुकरच्या इथे मी मीडियम आचेवरती 3 शिट्ट्या आणि मंद आचेवरती 1 शिट्टी मी काढून घेतलेली आहे. तर आता बघूयात आपण चेक करून, आणि प्रेशर देखील संपूर्ण रिलीज झालेलं आहे. तर आता चेक करूयात आपण. मस्त बघू शकाल इथे तुम्ही भात आणि डाळसुद्धा, तुरीची डाळसुद्धा व्यवस्थित आपली शिजलेली आहे. तर भातसुद्धा बघू शकाल अगदी मौसूद भात इथे शिजलेला आहे. तर आता काय करायचं, ही जी आपली तुरीची डाळ शिजवून झालेली आहे तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा साधारण हळद घालायची आहे आणि एक रवी घ्यायची आणि रवीच्या साहाय्याने ही छान डाळ घुसळून घ्यायची. बघू शकाल इथे तुम्ही, म्हणजे घोटून घ्यायची ही डाळ छान, म्हणजे आमटी करताना अगदी व्यवस्थित आमटी छान होते. आता तुरीची डाळ घोटून झाली की इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर आता आपल्याला आमटी करून घ्यायची आहे. तर या पातेल्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा इथे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊन देऊयात आपण. तेल छान आता गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला साधारण अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की आता यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घालून झाला की 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. मस्त कढीपत्त्याची पाने घालून झाली की इथे पाव चमचा मेथीदाणे घालतीये मी, त्याने चव खूप सुंदर उतरते. आणि जी ही घोटून घेतलेली डाळ आहे ती ही घोटून घेतलेली डाळ आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. मस्त. आणि थोडंसं कुकरच्या भांड्याला पाणी घालून हे पाणीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. मस्त पाव चमचा हळद घालायची, त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि यामध्ये एक मोठा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त. त्यानंतर यामध्ये साधारण 2 ते 3 मी आमसुलं घालतीये. आमसुलं घालून झाले की हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मस्त. हे मिक्स करून झालं की आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार गूळ. गूळ घालून झाला की परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून झालं की आपल्याला आता या आमटीला एक खळखळून उकळी देखील काढायची आहे आणि सुरुवातीला आधी यामध्ये आपण पाव वाटी खिसलेलं खोबरं घालतोय, त्यांनी चव खूप सुंदर उतरते. तर आता हे मिक्स करून घ्यायचं. या आमटीला आपल्याला छान अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही आमटीला छान खळखळून उकळी आलेली आहे. मस्त अतिशय सुंदर कलर दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही, आणि सुवासही अतिशय सुंदर येतोय. आता सगळ्यात शेवटी कोथिंबीर पेरून घ्यायची. कोथिंबीर घालून झाली की परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ते आपली आमटी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे संपूर्ण स्वयंपाक मी केलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही हे जे आपण लोणचं तयार करून घेतलेलं आहे ते वाढलेलं आहे. तर अतिशय सुंदर लागतं हे लोणचं चवीला आणि छान व्यवस्थित पाणी देखील सुटलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते सुद्धा. हे बघा, गुळाला कैरीला अतिशय सुंदर पाणी सुटलेलं आहे आणि दिसताना सुद्धा किती सुंदर दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. अतिशय सुंदर लागतं हे लोणचं चवीला. तर इथे लोणचं वाढलेलं आहे, त्याच्यानंतर मीठ वाढलेलं आहे, जी आपण वांग्याची भाजी केली ती वाढली आहे, त्याच्यानंतर आमटी वाढून घेतलेली आहे, पोळी आहे आणि वरण भात म्हणजे भात वाढलेला आहे, त्याच्यावरती थोडीशी आमटी घातलेली आहे. अतिशय सुंदर होतो हा बेत, नक्की करून बघा.
तर अशा पद्धतीने हा संपूर्ण स्वयंपाक मी आज इथे केलेला आहे. अतिशय सुंदर झालेला आहे. त्यातल्या त्यात जे कैरीचं इन्स्टंट लोणचं आहे ते अतिशय सुंदर होतं चवीला. जरूर अशा पद्धतीने संपूर्ण स्वयंपाक तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा सर्वांना खूप आवडेल याची खात्री आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.